पिंपळनेर येथे आदिवासी महिलेवर सामूहिक बलात्कार करणा-या नराधमांना कडक शिक्षा करा, बिरसा फायटर्सची मागणी. शहादा प्रतिनिधी. धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर येथे 26 मे 2024 रोजी आदिवासी महिलेवर बलात्कार करणाऱ्या नराधमांना कडक शिक्षा करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून पोलीस अधीक्षक धुळे, पोलीस निरीक्षक पिंपळनेर यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन तहसीलदार शहादा यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, उपाध्यक्ष गणेश खर्डे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा, अरुण पावरा, गुलाबसिंग पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. दिनांक 26 मे 2024 रोजी धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर येथील बैल बाजार मार्केटमध्ये रात्री 11 वाजता एका आदिवासी महिलेवर दोन नराधमांनी महिलेच्या मुलासमोरच सामूहिक बलात्कार केल्याची घटना घडली आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेचा आम्ही बिरसा फायटर्स संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करतो. आरोपींवर गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी. आरोपींना कुठल्याही प्रकारची जामीन मिळणार नाही व आरोपींना कठोर शिक्षा करण्यात यावी. 39 वर्षीय पीडित महिला व तिचा मुलगा हे आपल्या गावी जाण्यासाठी निघाले असता गाडी सापडल्यामुळे तेथे स्वप्नील वाघ व निलेश निकम या दोन जणांनी त्या महिलेला पिंपळनेर येथील उपबाजार समितीच्या बाजारात ओढत नेले. तेथे या दोन तरुणांनी आळीपाळीने त्या महिलेवर अत्याचार केला. ते दोघे जण पिक अपमधून तेथून फरार झाले. त्या आरोपींना अटक करण्यात यावी व आरोपींविरुद्ध कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी, जेणेकरून पुन्हा महिलांवर असे अत्याचाराचे प्रकार घडणार नाहीत. तरी आरोपींना कठोर कारवाई करावी, अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून करण्यात आली आहे. Bureau report, Maybhumi news channel, Maharashtra. Pimpalner येथे आदिवासी महिले
धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर येथे 26 मे रोजी रात्री 11 वाजता एका आदिवासी महिलेवरती दोन नराधमांनी आळीपाळीने असा सामूहिक अत्याचार केलेला आहे, बलात्कार केलेला आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेचा आम्ही बिरसा फायटर्स संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. या घटनेच्या संदर्भात आम्ही आज माननीय तहसीलदार शहादा यांना निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन माननीय पोलीस अधीक्षक धुळे व पोलीस निरीक्षक पिंपळनेर यांना आम्ही पाठवलेला आहे. अशा पद्धतीची घटना पुन्हा घडू नये म्हणून या आरोपींना जामीनसुद्धा देण्यात येऊ नये. कठोरातली कठोर कारवाई या आरोपींवरती करावी अशी आमची पोलीस प्रशासनाकडे मागणी आहे. यांना कडक कारवाई करावी, जेणेकरून पुन्हा अशा प्रकारची घटना आमच्या आदिवासी महिलांसोबत घडू नये म्हणून कडक कारवाई करावी अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.